गरम हळदीच्या पानातील पातोळ्या खायला कुणाला आवडत नाही, तर सारण देखील खूप छान बनते. त्यासाठी पटकन रेसिपी तयार करू. Happy Home या चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. पातोळ्या करण्यासाठी सारण तयार करून घे. त्यासाठी लागणारे साहित्य: ओल्या खोबऱ्याचा चव 2 वाटी, गूळ 1.5 वाटी, खसखस 1 चमचा, वेलची पूड 1.5 चमचा, तेल 2 चमचे, तांदळाचे पीठ 2.5 वाटी, तूप 2 चमचे, मीठ 1 चमचा. प्रथम आपण 1 चमचा तूप घालू, त्यामध्ये खसखस घालून घेऊ. ही खसखस आपण 1 मिनिटभर भाजून घेऊ. इथे तुम्ही तूप न वापरले तरी चालेल. आपण ओल्या खोबऱ्याचा चव घालू. हा 1-2 मिनिटे आपण भाजून घेऊ. ओल्या खोबऱ्याचा चव भाजल्याने त्याला तेलही सुटतं, त्यासाठी तूप वापरले न वापरले तरीही चालेल. त्यामध्ये 1.5 वाटी गूळ घालून घेऊ. हे मिश्रण 3 ते 4 मिनिटे सुके करून घेऊ. हे मिश्रण सुके करत असताना अगदी पातळही करायचे नाही आणि अगदी पूर्ण सुकेही करायचे नाही, मधोमध करायचे आहे. पूर्ण सुकवले तर मिश्रण हे घट्ट गुळाचा पाक होऊ शकतो आणि कडक होतं मिश्रण. शेवटी आपण वेलची पूड टाकू. वेलची पूड टाकल्याने सुगंधही छान येतो. इथे तुम्ही ड्रायफ्रूट देखील टाकू शकता. इथे मी खसखस वापरली आहे, त्यामुळे जायफळ घालण्याची काही गरज वाटली नाही. त्यानंतर आपण उकड काढण्यासाठी कढईमध्ये आपले तांदळाचे पीठ 2.5 वाटी असल्याकारणाने इथे मी कढईमध्ये 1 कप दूध घालते, त्याचबरोबर 1.5 कप पाणी घालते. त्यानंतर तूप 1 चमचा, मीठ चवीनुसार घेऊ शकता 1 चमचा.
आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण तांदळाचे पीठ 2.5 वाटी घालून घेऊ. आपली इथे उकळ शिजलेली आहे. आपण आता गॅस बंद करू. वाफेवर 10 मिनिटे ठेवू. 10 मिनिटानंतर पसरट परातीमध्ये ही उकड काढून घेऊ. त्याचबरोबर मॅशरने मॅश करून घेऊ. तुम्ही इथे वाटीचाही उपयोग करून मॅश करू शकता. ही प्रोसेस करताना आपण उकड गरम असताना ही प्रोसेस करून घ्यायची आहे. इथे मी पीठ चांगले मॅश करून घेतलेले आहे. त्याचबरोबर हळदीचे पाने घेऊन पाने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण थोडे पाने कट करून देखील घेऊ. हळदीच्या पानाचा सुगंध इतका छान येतो की मन तृप्त होते. आपल्या पानांना मी सर्व पानांना आकार दिलेला आहे. त्याचबरोबर पानांना तुम्ही तेल किंवा तूपही लावून घेऊ शकता. इथे मी तेल लावलेले आहे. आपण आता गोळा तयार करून लाटण्याने लाटून घेऊ. तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील थापून घेऊ शकता. मी हाताच्या साहाय्याने देखील थापून घेत आहे. ज्या दिवशी पातोळी घरात आपण बनवतो त्या दिवशी संपूर्ण घर हे सुगंधित होत असतं. त्याचबरोबर आपण 1.5 चमचा सारण घालून घेऊ. हे सारण मधोमध घालायचे आहे. हलक्या हाताने आपण ते दुमडून घेऊ आणि त्याच्या कडाही मिटवून घेऊ.
हलक्या हाताने दाब द्यायचा आहे. बघू शकता आपली पातोळी छान तयार झालेली आहे. इथे मी पाणी उकळत ठेवले, एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेले आहे. त्याचबरोबर चाळणीलाही तेल लावून घेत आहे आणि सर्व तयार केलेल्या पातोळ्या मी चाळणीमध्ये ठेवत आहे. चाळणीमध्ये ठेवून घेत आहे. आपण उकड ही शिजवून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण ही जे पाने पातोळ्या आहेत त्या 10 मिनिटे आपण वाफेवर वाफवून घेऊ. जास्त वाफवला तर ह्या पातोळ्या चामट होऊ शकतात, वातड होऊ शकतात. त्यासाठी 10 मिनिटे आपण वाफवून घ्यायचे आहे. आता 10 मिनिटानंतर आपली पातोळीची पाने देखील काळपट झालेले आहेत. आपली पातोळी शिजलेली आहे. छान पातोळी रुचकर अशी तयार झालेली आहे. हळदीच्या पानातील पातोळ्या खूप छान लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट देखील करा. धन्यवाद.